हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. महिलांनी आपल्या माहेरातून अशा काही वस्तू चुकून सुद्धा सासरी आणायच्या नाहीयेत. कितीही जरी तुमच्यावरती वेळ आली तरी सुद्धा या वस्तू तुम्हाला मी ज्या सांगणार आहे तर त्या चुकून सुद्धा तुम्हाला तुमच्या सासरी आणायच्या नाहीयेत. जर तुम्ही कळत न कळत या वस्तू सासरी घेऊन गेला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकून सुद्धा आपल्या सासरी न्यायच्या नाहीयेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या आई वडिलांना आपल्या मुलीचा संसार हा कायम सुखा समृद्धीने भरलेला असावा असं वाटत असतं आणि आपल्या मुलीला कशाचीही कमतरता पडू नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. आणि त्यासाठी आपल्या मुलीला त्यांच्या इच्छेनुसार आणि त्यांच्या यथाशक्तीनुसार काही वस्तू ज्या आहेत तर त्या देत असतात. त्याच वेळेला बघा, जेव्हा मुलीचं नवीन लग्न होतं आणि जेव्हा मुलगी नवीन लग्न करून सासरी जाते तेव्हा मुलीला काही भेटवस्तू सुद्धा दिल्या जातात. तर या भेटवस्तू देण्याची जी परंपरा आहे तर ती फार जुनी आहे आणि प्रत्येक धर्मानुसार वस्तू देण्याची प्रथा जी आहे तर ती सुद्धा बदलत असते. तर या ज्या वस्तू आपण ज्या देत असतो तर त्या सर्व वस्तू शुभ असतात आणि त्याच दिल्या जातात. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा अशा काही वस्तू आहेत ज्या अशुभ आहेत आणि त्या चुकून सुद्धा आपल्या मुलीला नवीन लग्न झालेली जी मुलगी असेल किंवा लग्न होऊन अगदी दोन तीन किंवा दहा पंधरा वर्ष जरी झाली असतील तरी सुद्धा या वस्तू तुम्हाला चुकून सुद्धा आपल्या मुलींना द्यायच्या नाहीयेत. तर महिलांनी किंवा आई वडिलांनी चुकून सुद्धा आपल्या मुलीला कधीही वस्तू या सासरी जाताना द्यायच्या नाहीयेत. आणि तुम्ही जर या वस्तू तुमच्या मुलीला दिल्या तर आपल्या मुलीच्या सुखी संसारामध्ये सुद्धा अडथळे येऊ शकतात. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की मुलींना तिच्या सासरचे जे असतात तर ते काही ना काही गोष्टींवरनं टोमणे मारत असतात. अशा वेळेला आपण म्हणत असतो की सासरचे जे लोक आहेत तर ते वाईट आहेत आणि प्रत्येक सासरची लोक वाईट असतात असं नाही, तर आपल्याकडनं सुद्धा काही चुका ज्या आहेत तर त्या होत असतात. आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला काही गोष्टी सांगतात की त्या नियमांचं जर आपण पालन केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो.
आणि शास्त्रानुसार जर तुम्ही बघा कळत न कळत या वस्तू तुमच्या सासरी जर तुम्ही नेत असाल तर नक्कीच याचा परिणाम सुद्धा तुमच्या सुखी संसारावरती होत असतो आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या सासरच्या लोकांच्या सोबत काहीतरी वाईट करत असाल किंवा काही वाईट गोष्टी तुम्ही जर बोलत असाल आणि तर त्यामुळे पहा तुम्ही त्यांच्या मागे तुमच्या आई वडिलांसमोर माहेराहून या वस्तू सासरी घेऊन जात असाल तर तुम्हाला ते आजच थांबवायचं आहे किंवा त्याचे जे परिणाम आहेत तर ते सुद्धा तुम्हाला लगेचच दिसून येतील. आता यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लोणचं. जेव्हा मुलगी माहेराहून सासरी जात असते किंवा मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते त्यावेळेला तिच्यासोबत कधीही लोणचं जे आहे तर ते आपल्याला पाठवायचं नाहीये. आपल्या मुलीसोबत आपल्याला नेहमी गोडाचा पदार्थ हा पाठवून द्यायचा आहे. गोडाचा पदार्थ जो आहे तर तो पाठवल्यामुळे माहेराकडून एक गोडवा जो आहे तर तो तिच्या सासरी ती घेऊन जात असते आणि तोच गोडवा तिच्या कुटुंबामध्ये सदैव टिकून राहत असतो. जर तुम्ही लोणचं तुमच्या मुलीसोबत पाठवलं तर त्याचा जो आंबटपणा आहे तर तो तिच्या सुखी संसारामध्ये कायमचा राहतो आणि त्यामुळे तुम्हाला ही वस्तू माहेराहून सासरी कधीही पाठवायची नाहीये किंवा ती घेऊन यायची नाहीये. तुम्ही बरेच वेळेला पाहिलं असेल की बायका किंवा स्त्रियांना सवय असते की लोणचं म्हटलं की उन्हाळा आला की कैरी वगैरे येतात आणि आपण त्याचं लोणचं वगैरे बनवत असतो आणि आपण आपल्या आईला सांगत असतो की आई माझ्यासाठी सुद्धा तू लोणचं बनव. अशा वेळेला आई आपल्या लेकीच्या प्रेमापोटी ते लोणचं बनवत असते आणि मुलगी कधीतरी आपल्या माहेरी येते तेव्हा ते लोणचं घेऊन ती सासरी जात असते. पण ही चूक तुम्हाला कधीही करायची नाहीये. आपल्या माहेराहून आपल्या आई वडिलांचं कधीही सासरी तुम्हाला लोणचं घेऊन जायचं नाहीये. या अगोदर तुम्ही जर नेलं असेल तर काही हरकत नाही, पण यापुढे तुम्हाला ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की लोणचं जे आहे तर ते कधीही आपल्याला आपल्या माहेराहून सासरी घेऊन यायचं नाहीये. जर मुली लोणचं हे सासरी नेत असतील तर सासरच्या लोकांमध्ये सुद्धा मुलीला कडू आंबट हे बोलणं जे आहे ते ऐकून घ्यावं लागतं आणि आपण जे म्हणतो की वाईट बोलणं जे म्हणतो ते सुद्धा ऐकावं लागतं. त्यामुळे तुम्हाला ही वस्तू न्यायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू हे एक लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि माहेराहून आईने कधीही आपल्या मुलीला झाडू हा देऊ नये. जर मुलीचं नवीन लग्न झालं असेल आणि मुलीचा नवीन संसार असेल तर अशा वेळेला प्रेमापोटी आई मुलीला सगळ्या वस्तू देत असते, पण आईने या वस्तूंमध्ये चुकून सुद्धा झाडू हा कधीच द्यायचा नाहीये. त्यासोबतच लग्न होऊन जर तुम्हाला भरपूर दिवस झाले असतील, भरपूर वर्ष झाले असतील तरी सुद्धा आईने एखादा नवीन झाडू जर पडलेला असेल आणि म्हणून तो तू तुझ्या सासरी घेऊन जा आणि तर अशा वेळेला चुकून सुद्धा हा झाडू महिलांनी आपल्या सासरी आणायचा. यामुळे सुद्धा तिच्या संसारामध्ये गोडवा हा टिकून राहत नाही आणि तिच्या सुखी संसारामध्ये लक्ष्मी सुद्धा स्थिर राहत नाही. नेहमी तिला गरिबीचे दिवस पाहावे लागतात आणि त्यामुळे झाडू जी वस्तू आहे तर ती चुकून सुद्धा आपल्या मुलीला किंवा स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी आपल्या माहेराहून सासरी घेऊन यायचं नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चाळणं. आता चाळणं म्हणजे काय, ज्या आपण चाळणीने पीठ चाळत असतो तर ती चाळणी असते, तर किंवा आपण ज्याने गहू वगैरे चाळतो, पीठ चाळत असतो, तर अशा प्रकारची जी चाळणी असते तर ती चाळणी सुद्धा आपल्या मुलीला कधीही द्यायची नाहीये.
फक्त मुलगी जेव्हा नवीन लग्न करून सासरी जात असते तेव्हाच नाही, तर जेव्हा कधीही मुलगी लग्न होऊन जरी तिला दहा पंधरा वर्ष आणि पंचवीस वर्ष जरी झाली असतील तरी सुद्धा ही वस्तू तुम्हाला तुमच्या मुलीला कधीच द्यायची नाहीये. किंवा स्त्रियांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या आई वडिलांना ही वस्तू जी आहे तर ती कधीच आपल्या सासरी आणायची नाहीये. त्यामुळे त्यांच्या सुखी संसारामध्ये अडथळे निर्माण होतात आणि त्यासोबतच नवरा बायकोमधला जो गोडवा आहे तर तो सुद्धा टिकून राहत नाही. सतत नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात आणि कायम मुलीला काही ना काहीतरी टोमणे सुद्धा ऐकावे लागतात. म्हणून चाळण ही जी वस्तू आहे तर ती कधीही आपल्या मुलीला सासरी द्यायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे सुई. सुई जी आहे तर ती टोकदार वस्तू आहे किंवा इतर ज्या टोकदार वस्तू असतात जसं की चाकू असेल, सुरी असेल, तर त्या सुद्धा आपल्याला कधीही आपल्या माहेराहून सासरी आणायच्या नाहीयेत. असं म्हटलं जातं की जर मुलगी आपल्या माहेराहून सुई सारख्या टोकदार वस्तू ज्या आहेत तर त्या सांगितल्याप्रमाणे चाकू, सुरी किंवा कात्री अशा ज्या टोकदार वस्तू असतात तर त्या सासरी घेऊन गेल्या तर काय होतं तर तुमच्या विवाहित आयुष्यामध्ये कटुता किंवा अडचणी या येत असतात. यामुळे या ज्या वस्तू आहेत तर त्या कधीही तुम्ही देऊ नका. आणि यानंतर पुढची वस्तू आहे तर ती सुद्धा अतिशय महत्त्वाची वस्तू आहे, ती म्हणजे गोधडी किंवा ब्लँकेट. तर हे सुद्धा चुकून सुद्धा स्त्रियांनी आपल्या माहेरी माहेराहून सासरी आणायचं नाहीये. आता गोधडी हा जो प्रकार आहे तर तो सध्या राहिलेला नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी गावामध्ये गोधडी ही वापरली जाते. म्हणून स्त्रिया कधी कधी माहेराहून गोधडी किंवा ब्लँकेट ज्याला आपण म्हणतो तर ते कधी कधी आपल्या सासरी आणत असतात. तुम्ही ह्या वस्तू सासरी घेऊन गेला तर तुमच्या घरामध्ये दरिद्री येते, गरिबी येते आणि त्यामुळे कुटुंबाची सुद्धा कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे ब्लँकेट असो किंवा गोधडी असो तर हे सुद्धा चुकून सुद्धा तुम्हाला तुमच्या माहेराहून सासरी घेऊन जायचं नाहीये. तर या ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या कधीही तुम्हाला माहेराहून सासरी घेऊन जायच्या नाहीये. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.